नमस्कार मंडळी, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. उद्धव आणि राज ठाकरे यांचं मिलन झालेलं आहे आणि मुंबई महानगरपालिका ही भाजपकडे जाऊ नये, भाजप त्यात विजयी होऊ नये या अर्थाने हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत आणि ते त्यांनी लपूनही ठेवलेलं नाहीये. ते स्पष्टपणे सांगतायत की हो, भाजपला हरवण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत. पण राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं हे काँग्रेसला पटलेलं नाहीये. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडी अंतर्गतच ही मुंबई महानगरपालिकेची किंवा अन्य शहरांच्या महानगरपालिकांची निवडणुका लढवायच्या असा उद्धव ठाकरे यांचा मानस आहे. पण जर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या सोबत असतील तर आम्ही विचार करू असं असा अल्टिमेटम काँग्रेसने दिलेला आहे. आणि त्याचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे राज ठाकरे यांचा भाषिक अजेंडा आणि त्या भाषिक अजेंड्यामुळे अनेक परप्रांतीय हे दुखावले गेलेले आहेत. काँग्रेसचा मतदार परप्रांतीय आहे आणि त्यामुळे काँग्रेस मनसेसोबत जायला इच्छुक नाहीये. हे कारण प्रथमदर्शनी सांगितलं जात आहे, पण हे एकमेव कारण नाहीये मित्रांनो. अजून एक महत्वाचं कारण आहे ज्याकडे कोणाचंही लक्ष गेलेलं नाहीये आणि ते कारण आहे मुस्लिम मतदार. मुंबई असो किंवा अन्य शहरांमध्ये मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. मुंबई क्षेत्रात, महानगरपालिका क्षेत्रात मुस्लिम मतं इतकी आहेत की त्यामुळे उबाठाचे दहा आमदार हे विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले आहेत. आणि त्या सगळ्याचं अनालिसिस जर तुम्ही केलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की उद्धव ठाकरे यांचे हे उमेदवार विजयी कशामुळे झाले तर मुस्लिम मतांमुळे विजयी झालेले. आता अशी ही जी मुस्लिम मतं ही उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणं हे काँग्रेसला पटणारं आणि रुचणारं नाहीये, कारण काँग्रेसचा मतदारच मुळी पारंपरा पारंपरिकरित्या हा मुस्लिम आहे आणि त्यामुळे जर तोच मतदार उद्धव ठाकरे यांच्याकडे गेला तर आपल्या हातात काय राहणार असा काँग्रेसला प्रश्न पडलेला आहे. आणि त्यामुळे काँग्रेस आपल्या रिंगणात उद्धव ठाकरे यांना घेऊ इच्छित नाहीये किंवा तुम्ही रिंगणाच्या बाहेर व्हा असं काँग्रेस आता उद्धव ठाकरे यांनाही सांगत सांगते.
गंमत अशी आहे मित्रांनो की दहा विधान एक विधानसभा क्षेत्र जर तुम्ही पकडलं तर त्यात मुंबई महानगरपालिकेचे कमीत कमी चार वॉर्ड येतात. आता ज्या दहा ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत त्या दहा ठिकाणी पैकी कमीत कमी म्हणजे चाळीस पकडले तर त्यात तीस वॉर्ड असे आहेत की जिथे मुस्लिम मतदार आहेत आणि हे मुस्लिम मतदार हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने विधानसभा निवडणुकीत उभे राहिलेले होते. आता ते पुन्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उभे राहतील का, तर त्याची शक्यता खूप कमी आहे. कारण या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्ष लढणार आहे, तोही सेपरेट लढेल, एम I am आहे आणि त्यामुळे तिथे ही मतं विभागली जाण्याची शक्यता आहे. आणि त्यातही महत्वाचं कारण असं आहे की काँग्रेसही या मुस्लिम मतांवर डल्ला मारण्यासाठी तयार आहे आणि अशा वेळेस काँग्रेसला शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही हिस्सेदार नको आहे. आणि त्यामुळे भाई जगताप यांनी मध्ये एक विधान केलं होतं की उद्धव ठाकरेंशिवायही आम्ही लढू शकतो. त्याचं कारण ते आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे जर नसतील तर काँग्रेसपासून लांब गेलेला तो मुस्लिम मतदार हा पुन्हा काँग्रेसकडे येऊ शकतो आणि त्या मतांसाठी काँग्रेसला आता उद्धव ठाकरेही नकोय. अर्थात भाई जगताप असतील किंवा ते सकपाळ असतील किंवा अन्य काँग्रेसचे नेते असतील त्यांच्यावर काहीही अवलंबून नाहीये. काँग्रेसचे सगळे निर्णय हे राहुल गांधी किंवा सोनिया गांधी घेतात आणि त्यामुळे ते काय निर्णय घेतील तो फायनल असणार आहे. पण काँग्रेस मुंबईत आपला बेस पुन्हा शोधू पाहत आहे आणि तो जो बेस आहे तो आज डळमळीत झालेला आहे. त्या बेसवर उद्धव ठाकरे यांनी डल्ला मारलेला आहे आणि अशा वेळेस उद्धव ठाकरे यांच्या सोबत पुन्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भागीदार होणं हे काँग्रेसला आता परवडणारं नाहीये. कारण त्यामुळे होणार काय तर उरला सुरलेला जो काही बेस काँग्रेसचा आहे तोही निघून जाणार आहे आणि हे काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना कळतंय आणि त्यामुळे काँग्रेसचे स्थानिक नेते हे थोडे चलबिचलित झालेले आहेत.
त्याचं कारण ते राज ठाकरे जरी देत असले तरी उद्धव ठाकरे यांचा मुस्लिम मतांवरचा डल्ला हा काँग्रेसला आपल्या रिंगणात असुरक्षित वाटण्यासारखा आहे आणि म्हणून काँग्रेस आपलं रिंगण मोठं करू इच्छित नाहीये. ते राज ठाकरे यांना दूर ठेवत आहे, तसंच उद्धव ठाकरे ही आम्हाला नको आहेत असं आता म्हणू लागलेलं. इथून एक गोष्ट स्पष्ट होते मित्रांनो, की आज उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने जर विचार केला तर त्यांचा हिंदू मतदार, मग तो मराठीही का असेना, तो आता उद्धव ठाकरे यांच्यापासून लांब चाललेला आहे आणि तो लांब गेलेला आहे. आता उद्धव ठाकरे यांची सगळी मदार ही मुंबईतल्या या मुस्लिम मतदारांवर आणि त्या मतदाराला कसंही करून आपल्याकडे खेचणं हे उद्धव ठाकरे यांना अपेक्षित आहे. पण काँग्रेसला मात्र ते नको आहे, कारण तो मतदार जर काँग्रेसकडे उद्धव ठाकरे यांच्याकडे गेला तर काँग्रेसचा पाया हा डळमळीत होणार आहे आणि म्हणून काँग्रेस ही सावध भूमिका घेते. पण म्हणून युती होणार नाही का? युती होणार, आघाडी होणार. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची आघाडी होणार, कारण राहुल गांधी आणि सोनिया गांधी ती आघाडी करायला लावणार. पण मग प्रश्न असा आहे की यामध्ये पुन्हा दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर काँग्रेस पुन्हा मुंबईतून हद्दपार होणार, तिचा पाया डळमळीत होणार आणि दुसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरे हे केवळ आणि केवळ हे मुस्लिम मतांवरच आता अवलंबून आहेत हे जनतेच्या समोर येणार. उद्धव ठाकरे जे वारंवार म्हणत असतात की आमचं हिंदुत्व हे शेंडी दाणव्याचं हिंदुत्व नाहीये, पण उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा स्पष्ट होणार आहे. कारण उद्धव ठाकरे यांना मिळणारी मेजॉरिटी मतं ही मुस्लिमांचीच असणार आहे. आणि त्यामुळे गंमत अशी आहे की या सगळ्या याच्यामध्ये आज उद्धव ठाकरे यांना जरी विन-विनची पोझिशन वाटली की आपण जिंकू जिंकू अशी पोझिशन वाटली, तरीही मुंबईतला परप्रांतीय मतदार जो उद्धव ठाकरे यांच्याकडेही जाणार नाही कारण राज ठाकरे बरोबर आहेत, तो काँग्रेसकडेही जाणार नाही कारण काँग्रेसचा बेस संपलेला आहे, तो भाजपकडे जाणार आहे. दुसरं, जो हिंदू मराठी आहे, जो स्वतःला हिंदू म्हणवतो, तो उद्धव ठाकरे यांच्याकडून हळूहळू नाहीसा होतोय, संपत आलेला आहे, तो अधिकच उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर जाणार आहे. अशा या अडचणीमध्ये स्वतः उद्धव ठाकरे फसलेत आणि काँग्रेसला हे कळतंय की उद्धव ठाकरे आज अडचणीत आहेत. अशा वेळेस स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांचं बरोबर आहे, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, आपला बेस निर्माण करायचा आहे, तो टिकवायचा आहे. त्या अर्थाने काँग्रेस ही उद्धव ठाकरे यांना लांब करण्याचा प्रयत्न करणार आहे, आपल्या रिंगणात येऊ देणार नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.